ऑर्गॅनिक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी Radix international माध्यमातून आपण आलो आहोत करमाळामधील अ, करंजे या गावात. तर राजू सरडे यांची हा यांची पेरूची बाग आहे. तर अ, किती झाड आहेत आपली?
बाराशे.
बाराशे झाड आहेत.
हो.
बारा झाड आहे ते. तर अ, या पेरूच्या प्लॉटसाठी आपलं शुभारंभ पेरू स्पेशल किट आणि इतर अदर प्रोडक्टचा वापर झालेला आहे. तर अ, या झाडं या झाडांचा प्रॉब्लेम असा होता की झाडं स्टॉप झाली होती, मुळी बंद होती आणि पूर्ण शेंडा वगैरे सगळा स्टॉप होता. त्यांनी आपल्याला कॉल क केला आणि त्यांनी घेतलं, ते वापरलं. तर कसं वाटतं आता वापरल्यानंतर?
एक नंबर झाड फुटवा चांगला झालाय.
हम्म,
शेंडा एकदम फ्रेश मध्ये निघतोय.
हम्म.
म्हणजे पूर्ण स्टॉप झालेलं झाड चालू झालेलं आहे.
हम्म. झाडाला का कॅनॉपी कसं काय आली?
एक नंबर कॅनॉपी, पूर्ण हिरवंगार झाड आहे.
हम्म, बघा झाडा पानं चकाचका करतात आणि रा लांबी रुंदी अतिशय चांगली आहे.
हो.
पूर्णपणे शेंडा चालू झाला, पूर्ण थांबलेली झाडं होती.
हो.
हम्म. आणि मिलीबगसाठी तुम्हाला शूटआउट फायटॅक दिलं होतं, बरं, त्याचा कसा रिझल्ट आहे?
हो, दिलतं. एक नंबर रिझल्ट आहे त्याचा. आम्ही पहिलंही वापरायचो स्लेअर प्रो, पण त्यांनी मिलीबग जात नव्हता.
हम्म.
तुमचं जे प्रोडक्ट सोडलं, एक नंबर रिझल्ट.
हम्म.
मिलीबग आज कुठं बी बघा तुम्ही, मिलीबग दिसणार नाही.
हम्म. म्हणजे अजिबात मिलीबग नाही, निमॅटोड नाही, कॅनॉपी व्यवस्थित आहे, सगळं काही व्यवस्थित आहे आणि अतिशय सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण अ, वापरा शुभारंभ पेरू स्पेशल किट.